Welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशा माहीत ना, मजेत राहायला पाहिजे. तर सुप्रभात सर्वप्रथम मित्रमंडळी. तर आलो आहे आता महाबळेश्वर टेम्पलला. तर सकाळीच आलो अचानक. काल गेलो होतो गावी परवा दिवशी इलेक्शनसाठी. जाऊन आल्यानंतरला संध्याकाळीच मुंबईला आल्यानंतर संध्याकाळीच निघालो महाबळेश्वरला. तर आता आहे महाबळेश्वरच्या सिटीमध्ये. तर सकाळी 6 वाजता आलो आहे. दाखवतो कुठल्या हॉटेलमध्ये आलो. तर आता 6 वाजता स्टे केला. त्यानंतरला आता जेवढे महाबळेश्वरमध्ये पॉईंट आहेत तेवढे कवर करायचे आहेत. दोघंजण बाईक घेऊन आलो, शिल्पक आणि मी. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा. तर मित्रांनो, हा हॉटेल आहे, तिथं आम्ही आता सकाळीच आलो आहे मेघमधुरमध्ये. तर सकाळी 6 वाजता आलो आहे. ह्या बाईक आहेत शिल्पकची आणि माझी. दाखवतो रूम, मस्त सिस्टीम आहे. चला, त्यांचा रिसेप्शन आहे इकडे. आणि ही आमची रूम सुंदर अशी मस्तपैकी. हे बघा, इकडे शिल्पक बाई आहे आणि मी आहे.
हाय.
तर सकाळी झालो अचानक. भरपूर मजा आली, भरपूर प्रवास झाला. कसा मस्त झाला की नाही प्रवास?
हा, एकदम मस्त. ट्रिप तर एकदम सुंदर झाली आहे.
एक नंबर प्रवास झाला. रात्री निघालो होतो मित्रांनो 8 वाजता. तर ही अशी मस्त रूम आहे. हा बघा, इथून मस्त व्ह्यू पण दिसतोय. बाथरूम दाखवतो आता. हा बघा बाथरूम स्वच्छ आणि मोठा बाथरूम आहे ना. इकडे TV आहे, इकडे फॅन आहे, बेड पण मस्त आहे.
एकदम स्वच्छ आहे.
तर आता आपण बघूया कुठे जाऊया पहिलं रे शिल्पक.
महादेवाचं मंदिरला.
पहिलं आता महादेवाच्या मंदिरला जाऊया आणि जेवढं जेवढं आज दिवसभरात कवर होईल तेवढं कवर करायचं आणि नंतर मग मुंबईला जायचं आहे. प्लॅनिंग आमचा भरपूर दिवसापासून होता, एक महिन्यापासून, पण सुट्टी पण भेटत नव्हती आणि वेळ पण भेटत नव्हता कामाच्या ह्याच्यावर. आणि मी पण गावी सारखा जात होतो. पण या टायमिंगला गावी गेलो, सकाळी इलेक्शन केला आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आलो मुंबईला आणि काल संध्याकाळी आम्ही निघालो, म्हणजे सॅटरडे, शुक्रवारी, आणि आज शनिवार आहे. तर आज फिरणार आणि नंतर उद्या मुंबईला जाणार सकाळी. तर बघूया कोणकोणते पॉईंट आपल्याला कवर करता येतील तेवढे कवर करायचे. काय शिल्प?
हो.
आता जाऊया मस्तपैकी नाश्ता वगैरे करूया. इथे मस्तपैकी आम्ही स्टे केला होता सकाळी. मजा आली प्रवासाला सुद्धा. आणि प्रवासाची व्हिडिओ करता आली नाही, कारण काय दोघं जणच होतो आणि दोघांकडे पण वेगवेगळी बाईक होती आणि रात्रीचा प्रवासाला व्हिडिओ करायला थोडं हेच वाटत होतं आणि नवीन रोड असल्यामुळे थोडं मध्ये मध्ये खराब पण होता, त्यामुळं व्हिडिओ करता आली नाही.
थंडी पण होती.
तर ह्या व्हिडिओमध्ये आता जेवढे जेवढे पॉईंट कवर करता येईल तेवढे कवर करू, शेवटपर्यंत बघा.
मित्रांनो, या सकाळी सकाळी नाश्ता करायला महाबळेश्वर. सकाळी सकाळी इडली खातोय, मस्त आहे झकास. तर या, मी पण टेस्ट करून बघतो कशी झाली आहे. मी एकदा खाऊन पण झालो आहे, कारण का राहत नाही. मला झाले पण लेट आता आणि भूक पण लागले भरपूर. मस्त झाले. तर मित्रांनो, हा बघा किती सुंदर आहे लेक तलाव आहे हा. आपण आता नाश्ता करून निघालोय, जातो आहे ओल्ड महाबळेश्वर टेम्पलला. जाता आताच हा भेटलाय लेक तलाव, किती सुंदर दिसतोय बघा. तर चला बरं करू. पोचलोय महाबळेश्वर टेम्पलला. पब्लिक बघा किती आले, भयानक. इतक्या गाड्या लागल्यात म्हणजे भरपूर गर्दी असेल. तर जाऊया, दर्शन वगैरे घेऊ इथून. काय शिल्पक?
हा, दर्शन घेऊन भेटू.
आता नाश्ता वगैरे करून आलोय. मस्त होतं ना रोड पण, आणि पूर्ण गावची वाईब होती, मस्त मजा आली येताना. तर महाबळेश्वर मंदिराचा देवस्थानाचा हा मेन गेट आहे, आजूबाजूचा हा परिसर आहे. मस्त प्रसन्न वाटलं इथं आल्यावर, कारण काय गाणं पण लागलाय. हा बघा, गाड्या भरपूर लागल्यात.
शूज काढू का इथे?
तुला कुठली घ्यायची?
बघ कोणती.
चल.
जो लोग हैं जिनका दर्शन हो चुका है, बाहर की तरफ आए। मोबाइल कैमरा बंद रखो, मंदिर में फूलों की।
आत्ताच दर्शन करून आलो आहे आणि हा मंदिराचा गाभारा आहे. हा बघा, अतिशय सुंदर अशी कामगिरी आहे. मस्त वाटलं आणि प्रसन्न वाटतंय. आजूबाजूचा परिसर बघा किती शांत आहे. भरपूर जण आला आहे. शनिवार असल्यामुळे भरपूर गर्दी आहे, भरपूर जणांची लाईन आहे बघा इकडे. इथून दर्शनाची लाईन चालू होते. आणि या मंदिराचा गाभारा आहे. आजूबाजूचा परिसर बघा, पाठीमागचा परिसर आहे हा. हा बघा मित्रांनो, ही बघा मंदिराच्या बाजूलाच ही शाळा आहे. याच्यात प्रत्येक साहित्य भेटतंय शोकेसाठी आहे बघा. परत हे बघा निरंजन वगैरे पण आहेत. हे 250 रुपये एक निरंजन आहे याचा. त्यानंतरला हा बघा लाकडे आहेत. ही लाकडाचं किती रुपये आहे ही लाटणी? 210 रुपये आहे बघा. आणि 210 रुपये, पण हा लाकूड पण सागाचा जसं बोलतो ना तसाच तशी लाकडं आहेत, त्यामुळे ती महाग आहेत. इकडे पण अजून कोलपाट आहेत, 450 रुपये. इकडे पण बाप्पांच्या वगैरे मूर्ती आहेत. हे बघा इथं श्रीकृष्णाच्या वगैरे, गणपती बाप्पांच्या वगैरे, विठ्ठल रखुमाई सर्व मूर्ती आहेत. लक्ष्मी, हे बघा गणपती बाप्पा. हे बघा शोकेसाठी ठेवण्यासाठी सगळे साहित्य इकडे उपलब्ध आहे. ते छोट्या छोट्या मूर्ती आहेत इकडे. ही छोटीशी मूर्ती गणपतीची याची आहे, गणपतीची नाही कृष्णाची मूर्ती आहे. 400 रुपये बघा. आताच महादेवाचं दर्शन घेतलंय आणि बाजूलाच कृष्णाचं सुद्धा मंदिर आहे, दाखवतो तुम्हाला. तर त्याचं दर्शन घ्यायला जाणार आहे. <clears throat> आवाज बसला कारण का रात्रीचा <clears throat> भरपूर प्रवास केला होता आणि भरपूर थंडी आहे इकडे, बेफाम थंडी आहे काय म्हणजे हा.
प्रवास मोठा होता खूप खूप थंडी आहे.
तर दर्शन मस्त झालं आणि एक नंबर शांतता जागा आहे तिकडे आणि मस्त दर्शन झालं. आज शनिवार असल्यामुळे थोडीफार गर्दीसुद्धा आहे. तर इथं कृष्णाचं मंदिर आहे, तिथं दर्शन करू आणि नंतरला पुढचा प्रवास चालू करू. आणि इकडे महादेवाचं मंदिर आहे आणि तिकडे महादेवाचं दर्शन घेऊन झाल्यानंतरला लगजलाच कृष्ण मंदिर टेम्पल आहे, तर तिकडे जातोय. चला चल.
रोड बघा सगळ्या चिऱ्याचा. तर मित्रांनो, समोर बघा मंदिर आहे हा कृष्णाचा आणि नजारा बघा. पुढे जाऊया आधी. हा बघा परिसर बघा, एक नंबर वाटतंय, भयानक.
खाली फोटो.
इकडून जाऊया ना शिल्पा इकडे.
हा, त्या तिकडे फोटो.
तर मित्रांनो, बघा किती भयानक वाटतंय. हा बघा, भयानक भयानक. हा मंदिर आहे, मंदिराच्या आजूबाजूची परिसर बघा किती स्वच्छ आहे. इकडे पण वा, हा
हे पास्टे, बाजूला स्ट्रॉबेरीची बाग पण.
इकडे आहे का स्ट्रॉबेरीची बाग आहे? तर मित्रांनो, हे बघा इकडे स्ट्रॉबेरीची बाग मी पहिल्यांदा बघतोय. शिल्पक, स्ट्रॉबेरीचीच आहे, स्ट्रॉबेरीच आहे.
स्ट्रॉबेरीचीच आहे, बघ ना, हे बघ.
इथं भाजी आहे.
भाजी आहे का?
ही कसली बाग आहे काका? स्ट्रॉबेरीची बाग आहे ना?
स्ट्रॉबेरी ना, मी तेच बोललो.
मित्रांनो, बघा स्ट्रॉबेरीची बाग पण आहे इकडे साईडला. पहिल्यांदा बघतोय स्ट्रॉबेरीची बाग मी.
हा, मी पण पहिल्यांदा बघतो. मालाड, मुंबई.
आम्ही मालाड, मुंबई. हा
लागली.
भाजप आलो.
हा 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 भाजप.
मित्रांनो, ही स्ट्रॉबेरीची जी बाग आहे ते बाग अजून बोलतायत फक्त 6 किती मीटर ना, 6 इंच, 6 इंच वाढेल. आणि त्या 6 इंच वाढल्यानंतरला त्याला एक फूल येईल, जसं आपल्याला काकडीला फूल वगैरे येतो तसं, आणि त्यानंतरला फळ येईल. बघा, अजून कोणी बघितला होताच काय माझ्या चॅनल बघा.
आणि पुढे ते
हे कसलं वेल आहे पुढचा पायपा टाकलेला? स्ट्रॉबेरीच आहे काय? कशी आहे स्ट्रॉबेरी आता किलो? 150 रुपये.
80, 150.
तर जाऊया आधी, मंदिर पण बाजूलाच आहे, दर्शन वगैरे घेऊ.
Thank you काका.
कडक नजारा वाटतोय.
फोटो काढ, व्हिडिओ पण काढा.
नदी बघ, तलाव आहे ना बघ तलाव आहे.
हा तलाव आहे.
मित्रांनो, हे आम्ही एवढं चढलोय, बरोबर 30 किलोमीटर फक्त वळणच आहे, म्हणजे पूर्ण घाटच आहे. आणि 30 किलो वळणं घेऊन आम्ही वर आलोय.
हा पूर्ण घाटच आहे.
हा बघा मंदिर. तर जाऊया, दर्शन घेऊया आधी.
रात्री
रात्रीची वेळ असल्यामुळे सगळं दाखवता आला नाही आम्हाला, पण दिवसाचा आनंद घ्या. बघा किती मस्त वाटतंय. ऊन असल्यामुळे चांगलं क्लिअर दिसत नाही, संध्याकाळच्या टायमिंगला मस्त वाटत असेल ना, भयानक वाटतंय, भयानक.
एक तो फोटो.
तर हे बघा इथे कुंड आहे आणि बांधकाम बघा कसं आहे, बांधकाम दाखवतो तुम्हाला. कोरीव काम बघा कसं आहे ते, हे बघा.
तर मित्रांनो, कृष्णाईचा दर्शन घेतल्यानंतरला बाजूलाच गणपतीचं आहे दर्शन केला. कुठला गणपती आहे? पानाचा सुंदर गणपती आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बघ, सुंदर मूर्ती अशी आहे, मस्त वाटतंय. इकडे पण साईडला भयानक वाटते, भयानक. इथं कुडून घेतलंय, कोण जाऊ नये म्हणून. या बघा, वा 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 वा. आत्ताच महादेवाचं दर्शन घेतलं, त्यानंतरला कृष्णाई टेम्पलचं पण दर्शन घेतलं. मस्त मॉल होता आणि दोन्ही ठिकाणीचं मंदिर देखील सुंदर आणि पूर्ण साफसफाई, जरा पण कचरा नव्हता. थोडं बसलो तिथे आणि आतापर्यंत आम्ही बघितलं नव्हतं स्ट्रॉबेरीची बाग, स्ट्रॉबेरीची बाग देखील बघितली. आणि आता जातो दुसऱ्या पॉईंटला, मंकी टेम्पलला. पण हा ब्लॉग मोठा झाला, त्यामुळे हा ब्लॉग मी इथेच थांबवतो. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय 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 बाय.